पंजाबी पराठा म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर येतो ते लदलद सारणाने भरलेला पराठा आणि वरती लोण्याचा गोळा आणि तो छान तुपामध्ये शेकून घेतलेला तो असा पराठा आणि असा मस्त वाफाळलेला गरमागरम पराठा आणि तिकडे पाऊस पडतोय असं जर तुमच्यासमोर आणला, आहा म्हणजे काय होईल, असं जिभेला अगदी पाणी सुटेल. आणि तुम्ही बघू शकता पराठा अगदी सॉफ्ट झालेला आहे आणि गरमागरम तो पराठा आहे. आणि तुम्ही त्याच्यामध्ये जर बोट टाकाल ना तर अगदी लुसलुशीत हा पराठा होतो पुरणाच्या पोळीसारखा. आणि हा जर पराठा तुम्ही छान थोडासा मसाला मारून घेतलेल्या दह्यासोबत आणि थोडंसं तुम्हाला गार्निशिंग करून तुमच्यासमोर मांडला ना तर वा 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 वा, काय तोंडाला पाणी सुटेल अक्षरशः. आणि पराठा बघू शकता तुम्ही, टेक्स्चर, रंग बघू शकता आणि या दह्यासोबत जो आहे तो अगदी सुपर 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 असा हा पराठा लागतो. नमस्कार, Sushma healthy wealthy recipes and सॅलडमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आणि आज आपण आलूचा पराठा बनवतो आहे. आलूचे पराठे तर तुम्ही सर्वांनी खूपदा बनवले असेल, पण आज जो आपण पराठा बनवतो आहे तो पंजाबी स्टाईल पराठा आहे. पराठा जरी आपला पंजाबी स्टाईल असेल ना तरी तेलाचा आणि तुपाचा वापर अगदी कमी केलेला आहे. मैदा अजिबात वापरलेला नाही आहे, अगदी गव्हाच्या पिठापासून, पण तेवढाच मऊ लुसलुशीत असा आपला हा पराठा तयार होणार आहे. आपण रेसिपी बघणार आहोत, पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल किंवा अजूनही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, तसेच बेल आयकॉनला पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन पहिल्यांदा तुम्हाला येतील. रेसिपीमध्ये छोट्या मोठ्या बऱ्याच टिप्स आहे, त्याच्यामुळे रेसिपी जी आहे किंवा व्हिडिओ जो आहे तो संपूर्ण पहा आणि अगदी मस्त लज्जतदार असा हा पराठा तयार होतो. चला पटकन रेसिपी बघूया. हे उकडून घेतलेले बटाटे आहे, 8 आणि 9 बटाटे आहे. वजनाने म्हणाल तर 800 ग्रॅम हे बटाटे आहे आणि त्याची साल काढून घेतली आणि या बटाट्याला किसून घ्यायचं आहे. तुम्ही स्मॅशरनी स्मॅश पण करू शकता, पण स्मॅश किंवा किसून घेतल्यामुळे काय होतं, सारण चांगलं तयार होतं, अगदी एकसारखं सारण तयार होतं. तर या सगळ्या बटाट्याला आपण किसून घेऊया आणि इथे आपले बटाटे किसून झालेले आहे. त्यानंतर इथे मी 2 मोठे कांदे छान असे बारीक चिरून घ्यायचे थोडे. नंतर ही कोथिंबीर आहे, थोड्या काड्यासहित कोथिंबीर आहे, पाववाटी वगैरे, ते पण मी बारीक चिरून घेतलेली. आणि ह्या 1 चमचा फ्रेश तयार करायचं अद्रक आणि लसूण याची पेस्ट आहे. एक मसाला तयार करून घेऊया. तर 3 छोटे चमचे जे आहे, पोहे खायचा जो चमचा असतो त्या चमच्याने सगळे मेजरमेंट घेतले आहे. तर 3 चमचे धणे आहे, 2 चमचे बडीशेप आहे, 2 चमचे जिरं आहे, मोहरी 2 चमचे, 1 चमचा ओवा आणि हे 10 मिरे आहे. आणि याला आपण जाडसर थोडंसं दळून घेऊया. हा मसाला जो आहे तो बघू शकता अशा पद्धतीने आपण दळून घेतला आहे. पराठ्यासाठी कणिक मळून घेऊया.
इथे मी 2.5 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि गव्हाचं पीठ जे आहे ते तुम्हाला किती पराठे बनवायचे किंवा तुमच्याकडे मेंबर किती आहे त्यानुसार तुम्ही घेऊ शकता. त्याच्यामध्ये छोट्या चमच्याने अर्धा चमचा मीठ घालून घेऊ आणि पाव चमचा हळद. हे मिक्स करून घेऊया. आपल्याला ही कणिक मळून घ्यायची आहे, तर अशी थोडीशी सैलसर मळायची आहे ही कणिक. पाणी जे आहे ते एका वेळेस सगळं टाकायचं नाही, हळूहळूच घालायचं. तुम्ही बघू शकता कणिक मळून तर झाली आहे, पण परत मी थोडंसं त्याच्यामध्ये पाणी टाकून घेते, कारण आपल्याला थोडी सैलसर मळायची आहे. कणकेत हळद घातल्यामुळे पराठ्याचा रंग छान येतो आणि थोडं मीठ घातल्यामुळे चवही छान लागते, म्हणजे बाहेरचं कोटिंग पण छान लागतं. आणि तुम्ही बघू शकता मी अशा पद्धतीने ही कणिक मळून घेतलेली आहे. कणिक मळून झाल्यानंतर मी हाताला थोडं पाणी घेतलं आणि पाण्याच्या हाताने याला जे आहे या कणकेला लावून घेतलेला, तुम्ही बघू शकता. आणि याच्यावर झाकण ठेवून 15 मिनिट आपण हे कणकेला रेस्ट देऊया. सारण तयार करून घेऊया. इथे मी गॅस ऑन करून देते. याच्यामध्ये मी काल कांदे तळून घेतले होते, तेच तेल थोडंसं त्याच्यामध्ये आहे, मी तेच तेल वापरणार आहे. तुम्ही फ्रेश पण घेऊ शकता. आणि थोडं तेल मी याच्यामधलं काढून घेणार आहे, कारण मला एवढं तेल नको, फक्त 2 टेबलस्पून तेल मला इथे वापरायचं आहे, म्हणून मी बाकीचं तेल काढून घेते, कारण या सारणासाठी ना खूप तेल वापरायचं नाही. तुम्ही बघू शकता फक्त एवढं तेल मी याच्यामध्ये ठेवलेलं आहे. तर तेलाला हलकंसं गरम होऊ द्यायचं, खूप कडकडीत गरम होऊ नाही द्यायचं आपल्याला. पाव चमचा हिंग घालून घेते आणि हा दळून घेतलेला सर्व मसाला याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे आपल्याला. तेलामध्येच टाकायचं, काय होते छान फ्रॅग्रन्स त्याच्यामध्ये येतो, कारण आपण हे सगळं कच्चंच वापरलं होतं. त्याच्या तेलामध्ये हलकासा छान सुगंध या मसाल्याचा सुटलेला आहे आणि सुगंध सुटला त्याचा की त्याच्यामध्ये हा बारीक चिरून घेतलेला कांदा टाकून घ्यायचा. याला मिक्स करून घेऊया. म्हणजे कांद्याचा थोडासा ओलसरपणा याला आहे, कारण आपलं तेल तुम्ही बघितलं असेल अगदीच आपण नेटकं तेल वापरलेलं आहे. आणि कढईत मी कांदे तळल्यामुळे काय होतं ना की आजूबाजूला एक कढई अशी तेलाची होती, थोडंफार तेल सगळ्या कढईला लागलं होतं, ते पण एक ॲडव्हान्टेज होतं याच्यामध्ये. आता हा कांदा जो आहे ना तो आपल्याला सॉफ्ट होऊ द्यायचा आहे, तर मीडियम फ्लेमवरती आपण याला सॉफ्ट होऊ देऊ आणि नंतर मग लो करू याची फ्लेम. हाय फ्लेमवरती होऊ नाही द्यायचं, नाहीतर आपलं हे सगळं जळून जाईल. कोथिंबीरीतली अर्धी कोथिंबीर मी याच्यामध्ये टाकून देते, त्याच्यामुळे ओलसरपणा राहील या मसाल्याला.
किंवा तुम्ही असंही करू शकता, पहिल्यांदा कांदा शिजवून घ्यायचा, तो सॉफ्ट झाला की मग नंतरही त्याच्यामध्ये मसाला जो आहे आपण दळून घेतलेला तो टाकू शकता. हे इथे आपला कांदा जो आहे तो सॉफ्ट झालेला आहे, एक कच्चेपणा त्या कांद्यातला निघून गेलेला आहे. तर त्याच्यामध्ये आपण हे अद्रक आणि लसूण याची पेस्ट घालून घेऊया आणि या अद्रक आणि लसणाच्या पेस्टचा पण जो कच्चेपणा आहे तो थोडा निघून जायला पाहिजे. इथपर्यंत हे आपण शिजवून घेऊ. हळद टाकून घेऊया, अर्धा चमचा हळद आहे आणि मिरची पावडर घालून घेऊ. तर मिरची पावडर जे आहे ते तुम्ही तुमच्या चवीनुसार घालू शकता. जवळपास 1.5 चमचा तिखट घालून घेतलेलं. आता हे मिक्स करून घेऊ. थोडंसं तिखटाला जे आहे त्याच्यामध्ये आपण होऊ देऊ. चवीनुसार मीठ घालूया. मी 1.5 चमचा मीठ घालून घेतलेला आहे. याला मिक्स करून घेऊ. सगळे बटाट्याचं जे स्मॅश केलेले जे बटाटे आहेत ते आपण सगळे याच्यामध्ये टाकून घेऊ. आता हे सगळं व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊ. आणि तुम्ही बघू शकता सारण जे आहे ते अगदी पुरणासारखं एकदम सॉफ्ट झालेलं आहे. त्याच्यामुळे काय होतं ना की पराठा लाटायला पण छान जातो. तुम्ही छान मोठे मोठे बनवायचे असेल तर मोठे मोठे पराठे पण बनवू शकता. म्हणजे आपल्याला याच्यामध्ये आता खूप वेळ शिजू द्यायचं नाही आहे. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स झालेलं आहे आणि आता आपण फक्त एखादा मिनिट याला याच्यामध्ये शिजू देऊया. 1 मिनिटानंतर आपण परत हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि इथे गॅस जो आहे तो बंद करून द्यायचा. आलेली कोथिंबीर त्याच्यामध्ये टाकून देऊ आणि या कोथिंबीरीला पण सगळीकडे छान मिक्स करून घेऊ. आणि या सारणाला आपल्याला पूर्णपणे आता थंड होऊ द्यायचं आहे. तर तुम्ही हे एखाद्या ताटामध्ये ओतून ठेवू शकता. एक मी विसरून गेली होती आणि त्याच्यामध्ये आपण हा अर्ध्या लिंबूचा रस टाकून घेऊ, छान फ्लेवर येतो त्याच्यामुळे. आणि याला परत आपण मिक्स करून घेऊया. सारण थंड होईपर्यंत आणि कणकेला जे आहे ते मुरू देईपर्यंत पटकन थोडंसं आपण दही तयार करून घेऊया. असंही तुम्ही साधं देऊ शकता, पण असं थोडंसं दह्यामध्ये थोडेसे मसाले टाकले तर छान दही लागतं अगदी. आणि पराठा आणि त्या दह्याचं कॉम्बिनेशन पण खूप छान लागतं. त्याच्यामुळे आपण थोडंसं हे दही बनवून घेऊ. तर पहिल्यांदा या दह्याला जे आहे ते थोडंसं चमच्याच्या साहाय्याने आपण फिरवून घेऊ, म्हणजे एकसारखं ते दही तयार होईल, असं चोपडं दही तयार होतं छान. आणि तुम्ही बघू शकता दही छान एकसारखं झालेलं आहे, अगदी स्मूथ तयार झालं की त्याच्यामध्ये आपण थोडं मीठ टाकून घेऊ. तर हे पाव चमचा सेंदे मीठ आहे तेवढं मी टाकून घेतलं. नंतर पाव चमचा काळं मीठ आहे आणि पाव चमचा भाजलेल्या जिऱ्याचं पावडर आहे. याच्यामुळे छान टेस्ट येते. आपण आता हे मिक्स करून घेऊ आणि इथे आपलं दही पण अगदी तयार आहे. आता कणकेला छान मळून घेऊ. थोडीशी आपल्याला ती सॉफ्ट पण करायची आहे, तर पाण्याच्या हाताने करायची आहे. तर मी इथे बघू शकता थोडंसं असं हातावरती पाणी घेतलं आणि याला छान आपण अशी मळून घेऊ. मी परत हाताला थोडं पाणी लावून घेतलेलं आणि परत आपण याला छान मळून घेऊ.
परत थोडं पाणी लावून घेतलेलं, म्हणजे काय होते ना, असं पाणी लावून लावून आपण हिला मळलं ना तर ही चिपकत नाही आणि छान त्याची मॉलिश होते आणि त्याला मस्त असा एक लवचिकपणा येतो. आता ही मळून झालेली आहे इथे. आता जो आपला पोहे खायचा चमचा असतो ना, त्या चमच्याने मी अगदी चमचाभर तेल घेतलेलं आहे आणि ते तेल आपण सगळ्या कणकेला लावून घेऊ. म्हणजे ही कणिक जी आहे ती अशी सॉफ्ट राहील आणि चिपकणार पण नाही आपल्याला हाताला. इथे आपली छान कणिक पण मस्त मॉलिश करून झाली आहे कणकेची, आपलं सारण पण थंड झालेलं आहे. आणि चला पटकन आपण आता पराठे लाटायला घेऊ. पराठा लाटायसाठी आपल्याला इथे घोळण लागणार आहे, तर हे कणकेचंच घोळण घेऊन घेतलेलं आणि आपण थोडंसं कणकेचा हात घ्यायचा, म्हणजे कोरडी जी कणिक आहे त्याचा हात घ्यायचा, म्हणजे चिपकणार नाही आपली ही कणिक. आणि त्यातला कणकेच्या ह्याच्यातला थोडासा गोळा घेऊन घेतलेला, त्याला थोडंसं गोल गोल करूया, तुम्ही बघू शकता. आणि हा घोळण्यामध्ये असा घोळून घ्यायचा. त्याच्यानंतर त्याला थोडंसं आपण एक्सटेंड करू हाताच्या साहाय्याने असं, म्हणजे आपलं सारण जे आहे ते व्यवस्थित त्याच्यामध्ये बसतं. तुम्ही बघू शकता मी अशा पद्धतीने याला असं गोल करून घेतलं. आणि नंतर आपलं जे सारण आहे स्टफिंग म्हणू ते आपल्याला घ्यायचं आहे. तर आपण पंजाबी स्टाईल करतो आहे, त्याच्यामुळे तिथे सारण जे आहे ते भरपूर असतं, म्हणून सारण अगळपगळ घ्यायचं. तुम्ही बघू शकता, म्हणजे आपण जो याचा गोळा घेतला होता ना कणकेच्या, त्याच्यापेक्षा जास्त डबल घेतलं तरी चालते, पण थोडंसं कमी तुम्ही घेऊ शकता. असं छान गोल गोल करायचं. थोडंसं मी इथे कोरडी कणिक टाकून घेते, म्हणजे आपल्याला ते लाटायला सोपं जातं, चिपकत नाही. आणि हा इथे गोळा असं ठेवून दिला, थोडंसं मी याला थापून घेतलं आणि आता हे सगळं आपण बंद करून देऊ. तर तुम्ही बघू शकता आपली कणिक जी आहे ती छान सॉफ्ट असल्यामुळे कशी पटकन इथे हे एकत्र आली इथे. आणि आता हे पूर्ण एकत्र झालेलं आहे. आता हे परत आपल्याला घोळण्यामध्ये घोळून घ्यायचं, कारण चिपकायला नको आपल्याला हा पराठा आपला. थोडंसं घोळण खाली पण आपण लावून देऊ याच्या, थोडंसं हाताने असं करून घेऊ, म्हणजे लाटायला ते सोपं जातं. तर हा इतका सॉफ्ट पराठा आहे ना, तर इथे आपल्याला हा पराठा उचलायला जमत नाही, त्याच्यामुळे असं फिरवून फिरवूनच आपल्याला हा पराठा तयार करून घ्यायचा आहे आणि एकसारखा लाटून घ्यायचा आहे. आणि इथे आपला हा पराठा आता लाटून झालेला आहे. चला याला आपण आता शिजवून घेऊ किंवा शेकून घेऊ या पराठ्याला. तवा गरम करायला ठेवला आहे आणि तव्यावरती आपण आता तूप घालून घेऊया. तुम्ही तेल टाकून पण करू शकता. बघू शकता या चमच्याने अगदी छोटा चमचा मी एक तूप टाकलेला आहे आणि ते सगळीकडे स्प्रेड करून घ्यायचं. गॅसचा पॉवर जरा कमी करून देते. आणि तुम्ही बघू शकता मी आपलं पोळपाटच इथे जवळ आणलेलं आहे. आणि आता हा पराठा जो आहे तो असा आपल्या एका हातावरती घ्यायचा आणि आपण याच्यावरती आता टाकून देऊ. तर थोडासा सावकाश टाकायचा, कारण आपण त्याच्यावरती तूप टाकलं आहे, त्याच्यामुळे तूप उडू शकतं.
आणि इथे गॅसची जी फ्लेम आहे ती मीडियम करू द्यायची. मीडियम फ्लेमवरती आपण याला शेकून घेऊ. थोडंसं मी वरून पण तूप टाकून घेते. तर एकच चमचा परत मी तूप टाकलेलं आहे. त्यापेक्षा जास्तही तूप टाकून तुम्ही करू शकता, कारण पंजाबी पराठे म्हटले की भरपूर तुपाचा वापर असतो त्याच्यामध्ये, पण जरुरी नाही आहे, तुमच्या आवडीने तुम्ही टाकू शकता. आणि आता दुसऱ्या बाजूने याला पलटवून घेऊ. आता परत याला पहिल्या बाजूने पलटवून घेऊ. हलकासा तो लूज ठेवायचा, म्हणजे सगळ्या बाजूनी तो व्यवस्थित शेकला गेला पाहिजे. आणि परत आपण याला या बाजूने करूया. आता बघू शकता तुम्ही या बाजूनी पण छान हा झालेला आहे पराठा. आणि थोडा गॅसचा पॉवर जे आहे ते तुम्ही कमी अधिक करू शकता, पण एकदम लोवरती नाही ठेवायचं, कधी हाय कधी मीडियम अशा पद्धतीने तुम्ही गॅसचा पॉवर याच्यामध्ये ठेवू शकता. आणि तुम्ही बघू शकता याही बाजूनी आपला पराठा मस्त छान झालेला आहे. अगदी परफेक्ट आपला पराठा इथे शेकला गेलेला आहे. आणि मस्का मारके तो चाहिए तर तुम्ही बघू शकता घरचंच पांढरं जे आहे ते लोणी आहे. खूप छान सुगंध येतो याच्यामुळे आणि टेस्ट जी आहे ती अगदी ऑसम लागते. आता हे लोणी आपण छान सगळीकडे स्प्रेड करून घेऊया. आणि हा मस्त गरम गरम असा पराठा तुम्ही छान सर्व करायला घेऊ शकता. बघू शकता सुपर ऑसम असा पराठा दिसतो आहे. आणि बाकीचेही आपण अशाच पद्धतीने पराठे तयार करून घेऊया. आणि मी तुम्हाला हा पराठा दाखवते किती सॉफ्ट झाला ते, एकदम गरम पराठा आहे. आणि तुम्ही बघू शकता अगदीच लुसलुशीत असा हा पराठा तयार होतो, इतका सॉफ्ट. आणि या गरमागरम पराठ्यासोबत मक्खन मारके हा पराठा आहे. ते दही अप्रतिम असं लागतं. आणि अगदी थोडा क्लासी लुक तिला देऊया. हे लाल मिरचीचं पावडर आहे वरून टाका, वाह काय दिसतं आहे अगदी. आणि अशा पद्धतीने जर आलूचा पराठा तुमच्यासमोर कोणी सर्व केला तर तुम्ही मोहज आहे तर तुमचं आवरू शकणार नाही. आपण बघूया पराठा कसा झाला ते. तुम्ही बघू शकता सारण जे आहे ते अगदी किती व्यवस्थित सगळीकडे लागलेलं आहे, तुम्ही बघा. आणि मग अगदी लदलद सारणाचा म्हणून असा आपला हा पराठा तयार झालेला आहे. आणि हे दही, वाव, तोंडाला पाणी सुटलेलं अक्षरशः. ऑसम, सुपर अशी टेस्ट झालेली आहे. चला पटापट या पावसामध्ये तुम्ही तयार करायला घ्या.
आणि त्या लोण्याचा स्वाद अगदी अफलातून येतो आहे. सो तुम्ही अशा पद्धतीने आलूचा पराठा नक्की नक्की ट्राय करा. अगदी एक पराठा खाल्ला की पोट भरतं, दुसरा खायची गरज भासणार नाही. आणि रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.